सेलूचे माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे यांचा अनेक नगरसेवकांसह भाजपामध्ये जाहीर प्रवेश. सेलू शहराचे माजी नगराध्यक्ष श्री विनोद बोराडे, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष श्री मुकेशभाऊ बोराडे, उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख श्री संजयजी साडेगावकर, जिल्हा परिषद परभणीचे माजी सभापती श्री गणेशराव रोकडे, तसेच सेलू कृषी उत्पन्न बाजार समिती सेलूचे संचालक श्री सुरेंद्रजी तोष्णीवाल यांच्यासह सेलूतील नगरसेवक प्रभाकर सुरोसे, मारुतीराव चव्हाण, अशोक मंत्री, साईराज बोराडे, व्यंकटेश चव्हाण, राजेंद्र पवार, जनार्दन सोळंके, मिलिंद सावंत, गौतम धापसे, बबनराव गायकवाड, अब्दुल वहीदभाई, राजन केवारे, शेख कासिमभाई, बालाजी झमकडे, विठ्ठल काळबांडे, उरुज लाला, तन्वीर कुरेशी, हाजी अक्रमभाई, रामप्रसाद घोडके, राजेंद्र रोडगे, मुंजाभाऊ साखरे, अविनाश शिंदे आणि त्यांच्या समर्थकांचा भारतीय जनता पार्टीत जाहीर पक्षप्रवेश झाला. या सोहळ्यात नव्याने भाजपा परिवारात दाखल झालेल्यांचे हार्दिक स्वागत करण्यात आले. पक्षाच्या विकासाभिमुख धोरणामुळे व जनसामान्यावरील विश्वासामुळे आगामी काळात आणखीन कार्यकर्ते भाजपामध्ये प्रवेश करतील असा विश्वास भाजपाच्या नेतृत्वाने व्यक्त केला.